मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळणार? प्रोफेसर डॉक्टर विजय पाटील यांचे मनोगत. सिल्लोड शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर संचालित सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद येथे सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात प्रोफेसर विजय पाटील बोलत होते. त्यांनी मराठी भाषेची पूर्वपट्टिका, मराठी भाषेचा इतिहास, मराठी भाषेची प्राचीन साधनसामग्री, ग्रंथलेखन, ताम्रपट व शिलालेख यांच्या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली. तसेच सातव्या आठव्या शतकापासून ते आजपर्यंत मराठी भाषेत ज्या ज्या महान लेखकांनी मराठी भाषा संवर्धन करण्याचं काम केलं त्या सर्वांचा नाम उल्लेख केला. त्यात विवेक सिंधुकर्ते मुकुंदराज ते भालचंद्र नेमाडे या सर्व साहित्यिकांचा उल्लेख करून मराठी भाषा ही भारताच्या आणि जगाच्या चौदाव्या स्थानी बोलली जाते, परंतु आजही तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही. केवळ साहित्य संमेलन होतात, ठराव पास केले जातात आणि ठराव पास केल्यानंतर पुढील कार्यवाहीतही या भाषेचा उल्लेख होत नाही. म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळणार याविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली. खरं तर ही मराठी भाषा समृद्ध आहे, तरीही ती उपेक्षित का? कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर टी देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एल एल मेढे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर एस पी जगतवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संजय साळवे यांनी केले. या कार्यक्रमात महाविद्यालयीन सर्व प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विजय खरात, सहसंपादक, जाफराबाद, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.